मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर चाकरमान्यांसाठी संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघात मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात आले. अंबरनाथमधून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी शिवसेना पक्षनिरीक्षक आणि माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी पाच एस टी बसचे उत्तम व्यवस्थापन केले. या बस सेवेमध्ये भक्तिशक्ती चौक, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथून निघाल्या. सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरी, खेड, चिपळूण आणि महाड पोलादपूर या ठिकाणी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी दरवर्षीप्रमाणे उत्तम आणि विनामूल्य बस सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. अंबरनाथमधील कोकणवासीय गणेश भक्तांना या बस सेवेचा लाभ मिळवून देण्यासाठी माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांचे चाकरमान्यांनी आभार मानले. सणासुदीला बस संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित बस कामगारांना पगारवाढ जाहीर केली. याबद्दल आभार व्यक्त करून महाराष्ट्राला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मिळावा अशी भावना व्यक्त करण्यात आली. शिवसेना महिला आघाडी संवाद फाउंडेशन अध्यक्षा सुवर्णा साळुंखे, सुनंदा मांढरे, मनीषा मसने, संतोष जंगम, भूषण कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत फाळके आणि माजी नगरसेवक संभाजी सातव आदी पदाधिकारी उपस्थित होते.